तुम्ही सध्या बघतच असाल की बाजारामध्ये नॉन सीझनल फ्रूट्स, व्हेजिटेबल्स मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. मात्र नॉन सीझनल फ्रूट्स, व्हेजिटेबल्स खाणं आपण योग्य आहे का, ते का नाही खायला पाहिजे, या सगळ्याबद्दल माहिती घेणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, ऋतू जेव्हा बदलतो त्यानुसार आपल्या शरीरावर त्याचे परिणाम होत असतात. त्याचबरोबर ऋतूनुसार जे उत्पादन येतं त्याच्यावरही त्याचे परिणाम होत असतात. फळं भाज्या म्हणा, त्याच्यावरही निसर्गाचा म्हणजे जे ऋतूमध्ये बदल होतात त्याचे परिणाम होत असतात. म्हणजे निसर्गाशी समतोल राखणं फार गरजेचं आहे निरोगी राहण्याकरिता. म्हणूनच ऋतूनुसार जी फळं भाज्या येतात त्या आपल्या आहारासाठी, आपल्या आरोग्यासाठी हितकर असतात. म्हणूनच त्या सीझननुसार घेणं फार गरजेचं असतं. कारण ज्या वेळेला या फळभाज्यांचं उत्पादन होत असतं त्यावेळेला निसर्गसुद्धा ते उत्पन्न होण्याकरता, उत्पादन त्याचं होण्याकरता मदत करत असतो आणि म्हणूनच त्याची गुणवत्ताही चांगली होत असते. मग आता गाजर म्हणा किंवा वाटाणा हिवाळ्यामध्ये जेवढा टेस्टी लागतो तेवढा तो पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये लागत नाही. हे तर चवीपुरतं झालं, मात्र त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यूसुद्धा ही कमी होते नॉन सीझन त्याचं जर उत्पन्न घेतलं तर. म्हणूनच ऋतूनुसार फळं आणि फळभाज्या यांचा आहारात समावेश करायला पाहिजे. सीझन नसताना जे फळभाज्या येतात त्याचा आपण आहारामध्ये समावेश नाही करायला पाहिजे, कारण त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू कमी झालेली असते, त्याचे गुणधर्म बदललेले असतात, म्हणूनच ते आपण आहारामध्ये घेणं चुकीचं आहे. दुसरं कारण हे असतं की निसर्ग उत्पादन करण्याकरता मदत करत असतो, त्यामुळे ऋतूनुसार जी फळभाज्या येतात त्याचं उत्पादन त्या त्या ऋतूनुसार मोठ्या प्रमाणात होत असतं. तेच नॉन सीझनमध्ये काय असतं की ऋतूच्या विपरीत आपण त्याचं उत्पादन घेत असतो. ऋतू कुठल्याही प्रकारचं ते उत्पादन घेण्याकरता मदत करत असतो, त्यामुळे मानवाला ते उत्पादन घेण्यासाठी अतिरिक्त कष्ट घ्यावे लागत असतात आणि म्हणूनच ते जे उत्पादन येतं त्याची किंमत फार जास्ती असते. सीझननुसार फळभाज्यांची किंमत फार कमी असते आणि नॉन सीझनमध्ये घ्यायला गेले तर ते आपल्याला महाग मिळतात. तर तिसरं कारण हे असतं की ऋतूनुसार उत्पादन जास्ती प्रमाणात होत असतं, म्हणजे आपल्याला व्हरायटी खूप जास्ती प्रमाणात त्याचं उत्पादन, त्या फळभाज्यांचं उत्पादन त्या ऋतूंमध्ये मिळत असतं. नॉन सीझनल जे फ्रूट्स व्हेजिटेबल्स असतात त्याचं उत्पादन फार कमी प्रमाणात असतं. चौथं कारण हे आहे की जेव्हा आता उन्हाळा आहे बघा, उन्हाळ्यामध्ये आपण आंब्याची आतुरतेने वाट बघत असतो की आता उन्हाळा येईल, उन्हाळा आला की आपण आंबे आणूया. तर जर 12ही महिने आपल्याला आंबे मिळत राहिले तर त्याची आपल्याला किंमत वाटत नाही. जसं बनाना आहे, केळं आपल्याला 12ही महिने मिळतात तर त्याची आपल्याला विशेष त्याबद्दल काही आतुरता किंवा उत्सुकता वाटत नाही. मात्र आंबे उन्हाळ्यामध्येच ते येत असतात, म्हणून त्याची उत्सुकता आपल्याला असते. तर तो जो आनंद असतो तो आपल्याला मिळत नाही जर आपण नॉन सीझनमध्येही जर ह्या फळभाज्या मिळायला लागल्या तर.
तर हा आहाराबद्दलचा, ह्या फळभाज्यांबद्दलचा जो आनंद आहे, आतुरता आहे, उत्सुकता आहे, ही टिकून ठेवण्याकरता हे सीझन फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स खाणं गरजेचं आहे. पाचवं आणि महत्त्वाचं कारण हे आहे की आपले सणवार जे आहेत हे निसर्गानुसार ठरवलेले आहेत. निसर्गाशी समतोल राखण्याकरता आपले सणवार असतात. त्यास जर आपण ऋतूच्या विरुद्ध जो उत्पादन होतो त्याचा जर आहारात समावेश करायला गेलं तर आपले आरोग्य हे बिघडणार आहे, कारण त्यामुळे अतिरिक्त पैसे देऊन आपणच आपलं आरोग्य धोक्यात घालत असतो. यामुळे आपलं आरोग्य तर ढासळतंच, मात्र पुढची येणारी पिढी जी आहे ही जर सशक्त आणि बलवान व्हावी असं वाटत असेल तर आपण निसर्गाशी समतोल राखणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच निसर्ग देतो, निसर्ग उगवतो, त्यानुसार म्हणजेच ऋतूनुसार फळं आणि भाज्या आपल्या आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे.